Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण भूसंपादनाबद्दल माहिती पाहणार आहोत, जसे की महामार्ग, एम आय डी सी, तलाव, पुनर्वसन या सर्वांसाठी नोटीस ते मोबदलापर्यंत जी काही प्रक्रिया राबवली जाते त्या संपूर्ण प्रक्रियेची आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूया काय प्रोसिजर आहे. आता ज्या वेळेस विषय भूसंपादनाचा येतो तर सरकार आपली जमीन कोणत्याही सार्वजनिक प्रकल्पासाठी आपणाला योग्य तो मोबदला देऊन सरकार जमा करून घेऊ शकते. आता सार्वजनिक प्रकल्पामध्ये जसे की महामार्ग, रेल्वे, धरण, एम आय डी सी, तलाव, त्याचप्रमाणे पूरग्रस्त व्यक्तींचे पुनर्वसन करणे इत्यादी प्रकल्पांचा यामध्ये समावेश होतो. परंतु जमीन मालकाच्या भूसंपादनबाबतची संपूर्ण प्रक्रिया माहिती नसल्याने जो जमीन मालक असतो त्या जमीन मालक ज्यादा मोबदला सरकारकडून मागत नाही. आता तुम्ही सरकारकडून ज्यादा मोबदला मागून घेऊ शकता. आता या व्हिडिओमध्ये आपण ही सर्व प्रक्रिया कशी असते आणि कोणत्या सेक्शनमध्ये काय दिलेलं आहे याबद्दल संपूर्ण पाहणार आहोत. तर कलम चार, कलम चार म्हणजे सेक्शन फोरमध्ये काय दिलेलं आहे, तर ज्या वेळेस भुसंपादन संबंधीची संपूर्ण गोष्टी म्हणजेच कोणत्या गटातील किती जमीन घ्यावायची आहे हे सरकार संबंधित विभाग यांचे ठरल्यानंतर सदर ठराव हा प्रस्ताव त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठविले जाते. आता त्यांच्या विचार विनिमयानंतर सदरचा प्रस्ताव हा पुनर्वसन उपजिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येतो. नंतर जी जमीन संपादन करावयाची आहे त्याबाबत स्थानिक वृत्तपत्रात म्हणजे ते डेली न्यूजपेपर असतात त्या न्यूजपेपरमध्ये जाहीर नोटीस प्रसिद्ध केली जाते. यास आपण कलम चारची नोटीस अथवा अधिसूचना असे सुद्धा म्हणतो. आता या जाहीर नोटीसमध्ये कोणत्या गावातील कोणती जमीन किंवा कोणाची जमीन संपादित करायची आहे याबाबत माहिती प्रसिद्ध केली जाते. आता या नोटीसमध्ये हे देखील स्पष्ट नमूद असते की प्रस्तावित प्रकल्प कशा प्रकारचा आहे आणि त्याबाबत नकाशा जिल्हाधिकारी कार्यालयात उपलब्ध आहे का. त्याचप्रमाणे त्या जमीन मालकांची जमीन संपादित करायची आहे त्या सर्वांना देखील त्यांच्या राहत्या पत्त्यावर म्हणजेच त्यांच्या घरच्या पत्त्यावर नोटीस पाठवली जाते. कलम चारच्या नोटीसमध्ये किती जमीन संपादित करण्यात येईल, किती गटातील जमीन संपादित करण्यात येणार आहे याबाबतचे क्षेत्रफळ व नकाशे यांचा देखील स्पष्ट उल्लेख असतो.
आता ज्या वेळेस कलम चार एक प्रमाणे जमीन मालकाला नोटीस देण्यात येते, त्याप्रमाणे जमीन मालकाची जमीन संपादनविषयी काही हरकत असेल तर ती हरकत नोंदविण्याची संधीसुद्धा या नोटीसमध्ये दिलेली असते. परंतु असे भूसंपादनाची नोटीस स्वीकारण्याची जमीन मालक टाळत असला तर काय? परंतु इथे एक गोष्ट ही लक्षात घेण्यासारखी आहे की जरी जमीन मालकाने संपादनाची नोटीस घेतली नाही तरी त्या जमिनीचे शासन संपादन करतातच. याउलट अशी नोटीस घेतली तर जास्त मोबदला मागता येतो, तसेच तुमची हरकत देखील नोंदवता येते. आता या नोटीसमध्ये तुमची किती जमीन व कोणत्या गटातील जमीन संपादित करणार आहेत त्याबाबत उल्लेख स्पष्ट असतो. आणि जर तुम्ही अशा नोट अशी नोटीस घेतली नाही तर तुम्हाला त्या जमिनीतील जादा नुकसान भरपाईची मागणी करता येणार नाही. आता ही गोष्ट एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. जसे की सुरेशचे दोन गट प्रकल्पासाठी संपादित होत आहे, त्यापैकी एका गटामध्ये सुरेश दहा सागवानाची झाडे लावलेली आहेत सुरेशने त्याच्या शेतात, आणि दुसऱ्या गटामध्ये एक नवीन पाण्याची बोरवेल के केलेली आहे. परंतु नोटीसमध्ये या झाडांचा अथवा बोरचा काही उल्लेखच नाही आहे. आता अशा परिस्थितीत रमेशला त्या झाडांचा आणि बोरचा मोबदला मिळणार नाही, कारण त्या नोटीसमध्ये त्या झाडांचा आणि बोरचा उल्लेखच नाही आहे. तर त्यासाठी सुरेशने जर नोटीसमध्ये नमूद संपादनाला त्याच वेळेस हरकत घेतली तर झाडांचा आणि त्या बोरचा मोबदला मिळेल. याउलट सुरेशने नोटीस स्वीकारली नाही तर सुरेशला झाडांचा आणि बोरचा मोबदला कसा मिळणार? आता या वेळेस त्यांचे सविस्तर म्हणणे द्यायचे असते अशा सुनावणीचे संपूर्ण अधिकार भुसंपादन अधिकारी यांना असतात. सर्व अधिकार जे असतात सविस्तर माहितीचे आणि सुनावणीचे सर्व अधिकार भुसंपादन अधिकारी यांच्याकडे असतात. म्हणजेच वरील उदाहरणामध्ये पाहिले तर सुरेशचे म्हणणे देताना त्या झाडांबद्दल तसेच बोरवेलबद्दल संपूर्ण माहिती दिली पाहिजे. त्याचबरोबर त्या झाडांची आणि बोरचे दोन दोन फोटोग्राफ देखील त्या म्हणण्यासोबत दिले पाहिजे, तर सुरेश जादा मोबदला मिळण्यास पात्र होईल. आता कलम सहा अन्वये नोटीस. आता कलम सहामध्ये काय आहे तर कलम सहाची नोटीस प्रसिद्ध केली जाते. त्यामध्ये कलम चारच्या नोटीसमध्ये नमूद जमिनीपैकी नेमकी कोणती जमीन संपादित केली जाणार आहे त्याचे क्षेत्रफळानुसार स्पष्ट वर्णन केलेले असते. त्याचबरोबर जमीन मालकांना देखील शासन जमीन घेणार आहे याबाबतचे स्पष्ट नोटीस दिली जाते. आता एक प्रश्न असा निर्माण होतो की ज्यावेळी जमीन संपादित करण्यात येईल त्यावेळेस त्या जमिनीच्या जमीनधारक म्हणजेच हिस्सेदार, वारस यांच्या मोबदल्याबाबत काय? आता कायद्याचे कलम नऊ उपकलम तीन व चार अन्वये हरकती मागवताना त्यावेळेस त्या हरकती मालकी हक्काबाबत असतात. म्हणजेच संपादित होणारे जमिनीमध्ये एखाद्या हिस्सेदाराचा हक्क किंवा वाटपाबाबत काही वाद असतील तर त्यावेळेस लेखी हरकत नोंदवायची असते. आणि या सर्व हरकती आणि मुद्दे लक्षात घेऊन त्याच प्रकारे सरकार आणि संबंधित जिल्हाधिकारी यांच्याशी विचारविनिमय होऊन अंतिम निवाडा जाहीर केला जातो आणि त्या निवाड्यातील मोबदल्याची रक्कम जमीन मालकाला दिली जाते. आता ही मोबदल्याची रक्कम कशी ठरवली जाते तर ते समजून घेऊयात. आता bhusampadan एकतर ग्रामीण भागात किंवा शहरी भागात अशा दोनच भागांमध्ये होत असते. bhusampadan मोबदला कसा ठरवता येतो तर याबाबतची संपूर्ण प्रक्रिया कलम पंचवीस ते कलम तीसमध्ये नमूद आहे. त्यामधील कलम सव्वीसनुसार जमिनीचे मूल्य ठरविण्याचे असेल तर शहरी भागात एक हा गुणक अवयव आणि ग्रामीण भागाच्या जमिनीसाठी दोन हा गुणक अवयव ठरवला गेला आहे. तर फ्रेंड्स, ही होती भूसंपादनाबद्दल संपूर्ण माहिती. Thank you.